पहिली तर गोष्ट मी पुरास बोललेलं आहे मी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली त्याच्यातही सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी वन खात्याच्या जा जागेतून जागा गेले आहे वन खातं गुन्हा दाखल करायला गेलेलं असताना त्या ठिकाणी गुन्हे दाखल करून घेतले गे गेलेले नाहीत पोलीस विभागाकडून आपण पाहतायच की या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे शिवरायांचे भक्त आहेत शिवरायांच्या राज्यामध्ये असल्या गोष्टी चालत नव्हत्या तिथं लगेच कडक शासन केलं जात होतं आज देशात तीनशे पंचावन्न नंबरने आय पी एस अधिकारी लाखो मधून निवडली गेलेली महिला अधिकारी त्याच्यावर हल्ला होतो परंतु गुन्हे दाखल होत नाहीत त्या गुन्ह्यामध्ये सामील असलेल्या लोकांना अटक केली जात नाही यासारखं मोठं दुर्दैव नाही अशा चांगल्या आय पी एस अधिकाऱ्याची बाजू घेण्यापेक्षा या राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्यावर दबाव आणतात म्हणजे या ठिकाणी कुठं माफिया लोकांना मदत करायची पार्श्वभूमी दिसून येते का आणि दुर्दैव असं आहे की तुमच्यासारखे चॅनल्स ज्या माणसावरती गुन्हा दाखल आहे त्याच्या मुलाखती येते आणि ते सर्व चॅनल्सवर दाखवते सर्वसामान्य माणूस त्या गावात किती दबलेला आहे हे बाहेर आणण्याचं काम खरं अर्थाने पत्रकारांचं काम आहे ते केलं जात नाही आणि यात नाहकपणे राजकारण घुसवलं जाते आणि ज्या गोष्टी आहेत जे कोण काय बोललं असेल ते कायद्याच्या मार्गाने मी प्रत्येक गोष्टीक उत्तर देईन मी पहिल्या दिवसापासून कायद्यानंच बोलतो आहे पुराव्यासहित बोलतो आहे आणि हे नुसतं कोरडं पुरतं मर्यादित नाही अजून बऱ्याच ठिकाणी हळूहळू मी सगळीच प्रकरणं बाहेर काढीन आणि ते पुराव्या सहित काढीन आणि मी काढतो आहे ते सगळं शासकीय जागेतलं काढतो आहे वैयक्तिक देक लोक माझ्याकडे आलेले नाही आहेत अजून आले की त्यांचंही मी पुढं आणेन त्यांना संरक्षण द्यायची जबाबदारी मान्य मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे मी या गोष्टींना महत्त्व देत नाही प्रशासनाने सरकारने कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे मी जे मांडलेलं आहे सरकारच्या मालाची चोरी झालेली आहे सर्व मा सामान्य माणसांच्या मालाची चोरी झालेली आहे त्याच्यावर लक्ष केंद्रितच करत नाहीत आणि वेग कोणतं तर बोलते त्याला मी उत्तरं देणं योग्य समजत नाही आणि ज्यांना कोणाला काय बोलायचं आहे त्यांना स्वातंत्र्य आपला दो देश हा लोकशाही पद्धतीनं चालतो ज्यांना जेवढ्या टीका करायचे माझ्यावरती ते बिंदास्पणाने करू शकतात मी प्रत्येक गोष्टीला कायद्याच्या भाषेत उत्तर देईल सगळ्या गोष्टीत मी कायद्यानंच बोलतोय पहिल्या दिवसापासून कायद्यानंच पुराव्यासहित मांडतोय मी मोकळ्यात कधी पहिल्या दिवसापासून बोललो नाही बोलणारही नाही प्रत्येक गोष्टीला मी कायद्यानंच उत्तर देईल मी मागाशीच सांगितलं की आपल्या देशाची एक कर्तव्यदक्ष महिला अधिकारी त्याच्यावर अन्याय होतोय तिच्या मागं उभारायचं सोडून सगळेजण तिच्यावर दबाव कसा येईल सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांवर दबाव कसा येईल माझ्यावर दबाव कसा येईल या दृष्टिकोनातून सगळं रंगवलं जातं मला समजत नाही तुम्ही हा प्रश्न मला काय विचारताय आजी दादांना काय विचारत नाही तुम्ही प्रश्न हा सगळे तुमची चॅनलचे प्रत्येक ठिकाणी काय मिळेल तर अजितदादांना विचारा ना प्रश्न ते एवढ्या खालच्या पातळीवर का आले राज्याचे उपमुख्यमंत्री असताना मला विचारू नका त्यांना विचारा प्रश्न ते मध्यस्थी कोण म्हणजे त्यांना माहिती आहे त्यांना विचारा ना दादांना विचारा हा प्रश्न कोण आहे मध्यस्थी तर नाही म्हणून सांगतील असेल तर नाव सांगतील मी काय पोलीस नाही महाराष्ट्राची पोलीस ही स्कॉटलँड पोलीस म्हणून समजली जाते जर हे शिवरायांच राज्य असेल शिवरायांना मानणाऱ्या लोकांचं राज्य असेल तर त्या लोकांनी शिवरायांना अभिप्रित असं राज्य या ठिकाणी आणावं ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्या कुरडू गावातली वस्तुस्थिती काय गा कलेक्टरने स्वतः व्हिजिट करावी एस पीने स्वतः व्हिजिट करावं आणि मग ठरवावं ना आता मी सगळ्यांची पत्रव्यवहार केलेला आहे जी वस्तुस्थिती आहे ती समाजाच्या पुढे आणून ठेवलेली राज्यकर्त्यांच्या समोर आणून ठेवलेली आहे हे राज्य चालवणाऱ्यांच्या समोर आणून ठेवलेले शिवरायांना मानणारे जे राज्यकर्ते आहेत हे राज्य त्यांच्यासमोर आणून आहे त्यांनी ठरवायचंय आता की आरोप मी जे वस्तुस्थिती आणली त्याच्या मागे हात धुवून लागायचं का जे खरोखर गुन्ह्या करायचं त्याच्या मागे हात धुवून लागायचं